मुसळधार पावसामुळे अनेक ठिकाणी नाले ओव्हरफ्लो होऊन पाणी घरामध्ये जाण्याचा धोका निर्माण झाला आहे. परिस्थितीची गंभीरता लक्षात घेऊन महापालिकेच्या नगर अभियंता सारिका अकुलवार यांनी घटनास्थळी जाऊन पाहणी केली.
सोलापूर शहरात मुसळधार पावसामुळे अनेक ठिकाणी नाले ओव्हरफ्लो होऊन पाणी घरात शिरण्याचा धोका निर्माण झाला आहे. परिस्थितीची गंभीरता लक्षात घेऊन महानगरपालिकेच्या नगर अभियंता सारिका अकुलवार यांनी स्वतः घटनास्थळी जाऊन पाहणी केली. पाणी नागरिकांच्या घरात शिरू नये म्हणून तात्काळ उपाययोजना सुरू करण्यात आल्या. महापालिकेच्या पथकासोबत दोन जेसीबी मशीन्स, अग्निशमन दलाचे जवान आणि कर्मचारी युद्धपातळीवर काम करत आहेत. नाल्यातील साचलेली घाण आणि अडथळे दूर करून पाण्याचा निचरा करण्याचे काम सुरू करण्यात आलं आहे. प्रशासनानं नागरिकांना धीर देत आवाहन केलं की अशा पावसाळी परिस्थितीत नाले किंवा पाणी साचलेल्या भागांच्या जवळ जाणं टाळावं आणि काही अडचण असल्यास तातडीनं महापालिकेच्या हेल्पलाईनवर संपर्क साधावा असं आवाहन प्रशासनाच्या वतीनं करण्यात आलं आहे. याबाबतची अधिक माहिती किरण पवार यांनी दिली आहे.
त्यासाठी महापालिका यंत्रणा, त्याचबरोबर मगाशी आमदार विजयकुमार देशमुख मालकांनी पण येऊन पाहणी केली व त्यांनी तात्काळ येऊन आयुक्तांना आदेश देऊन सर्व यंत्रणा इथं बोलवून घेतली. आणि आता काही मेन जी मोठे ब्रिज आहेत त्या ब्रिजच्या तोंडाला पण जे वरून आलेलं पाण्याबरोबर आलेलं अडकलं आहे, त्यामुळे पण फ्लो बारीक व्हायला आहे. आणि त्याचबरोबर ज्या मोठ्या नाल्यामध्ये जी झाडं आडवे पडलेले आहेत ते जर काढून घेतलं तर पाण्याचा फ्लो कमी होईल. आणि माझी इरिगेशनवाल्यांना एक विनंती आहे इरिगेशनवाल्यांना एक विनंती आहे की त्यांनी हे पाणी लवकरात लवकर थांबवावं व नागरि नागरिकांची महापालिकेने पण कुठं पाणी घुसल्यावर कुठं व्यवस्था करता येते ते पण बघावं.